बैठकीला उपस्थित आहात, काय आपला निर्णय झाला?
होय. गेली दहा पंधरा वर्षापासून आम्ही विजयसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय आणि पाठीमागच्या वेळेस सुद्धा ज्या वेळेस मी सेनेच्या तिकिटावर उभा राहिलो होतो त्यावेळेस सुद्धा मला या सर्व ज्येष्ठ नेते मंडळींनी मदत केली. सन्माननीय विजयदादांनी सुद्धा त्यावेळेस मला मदत केलेली आहे आणि पंधरा वर्षापासून आम्ही जिल्ह्याचे नेते म्हणून त्यांना पूर्वीपासूनच सन्मान आणि मान देत आलेलो आहोत आणि त्यांच्याबरोबर काम करत आलेलो आहोत. भविष्य काळातही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निश्चित चांगलं काम करणार आहोत असं या ठिकाणी आपल्याला सांगायचं.
आपला प्रवेश कधी होणार आहे?
आता प्रवेश तुम्हाला सांगतो, सव्वीस तारखेला करमाळा येथे करायचं आमचं ठरलेलं आहे.
कोण येणार आहे?
कोण येणार आहे?
सन्माननीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार यांची जाहीर सभा आहे आणि त्या ठिकाणी आमचा प्रवेश होऊ शकतो.
आपल्याला भेटण्यासाठी अ, बोल विमान पाठवलं
चंद्रकांत दादा
सर्व नाही नाही असं काय विमान वगैरे विमान वगैरे पाठवलं नव्हतं, निरोप आलते परंतु मला <clears throat> जाता आलं नाही.
होतं अ, फडणवीस साहेबांनी. हा, आपल्यावर काय दबाव सरकारच्या कोणत्या
नाही नाही दबाव दबाव वगैरे नाही. त्यांनी मला तुम्हाला सांगतो, फडणवीस साहेब असतील, महाजन साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, यांनी पाठीमागच्या काळामध्ये मला अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलेले आणि आजही मला त्यांची सहकार्य करण्याची भूमिका असते. फक्त आम्हाला या तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं राजकारण करायला पाहिजे त्या पद्धतीने आम्हाला राजकारण करावं लागतं, म्हणून आम्ही <clears throat> सन्माननीय साहेबांबरोबर आहोत.
करमाळ्यातून आपण लोकप्रतिनिधित्व केलेलं आहे, आगामी काळात सुद्धा आपण प्रबळ दावेदार आहात.
हो,
या माढा लोकसभेमध्ये करमाळा विधानसभा मतदारसंघातून मोहिते पाटलांना कितीच मताधिक्य मिळू शकतो?
निश्चित मताधिक्य देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे आणि निश्चित धैर्यशील बायांना आमच्या तालुक्यातून हे मिळेल, लीड मिळेल, मताधिक्य मिळेल.
कारण एकीकडे जगताप, बागल, शिंदे हे गट सगळे एकत्र असताना किती कितीचा आकडा असू शकतो मताधिक्य?
आता निश्चित सांगू शकत नाही, पण लीड शंभर टक्के असेल.
चंद्रकांत
माढा लोकसभा मतदारसंघात तुतारीचंच आता काम, माढा लोकसभा मतदारसंघात तुतारीचंच काम होणार नारायण पाटील.
हा, शंभर टक्के, त्यात काय वादच नाही.
चंद्रकांत पाटील तुमच्या भेटायला आले होते गेल्या आणि रणजित निंबाळकर बाहेर थांबले होते.
हो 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 चंद्रकांत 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 दादा ही तुम्हाला सांगतो आम्हाला आदरणीय आहेत. त्यांनी सुद्धा मला भरपूर सहकार्य केलेले आहे. माझ्या तालुक्यामध्ये <clears throat> शेकडो कोटीची कामं सन्माननीय दादांनी मला दिलेली आहेत, हे काय मी नाकारू शकत नाही.
पण आता तुतारी, पण आता तुतारी.
हा? पण आता तुम्हाला पवार साहेबांसंग जाण्याचा अं, हे घेतलेला आहे, निर्णय घेतलेला आहे. सन्माननीय विजयदादांचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे आम्ही आता त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहोत.
सव्वीस तारखेला. हो.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.